नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणाचे. भिवंडी तालुक्यातील नागाव गायत्री नगर येथे नवजीवन इंग्लिश स्कूलच्या नवीन इमारतीचा उद्घाटन सोहळा मान्यवरांच्या हस्ते फीत कापून श्रीफळ फोडून करण्यात आला. उद्घाटक सुभाषजी माने, प्रमुख पाहुणे सुंदरजी नाईक, प्रमुख पाहुणे मनोजजी काटेकर, नवजीवन स्कूलचे संस्थापक अध्यक्ष सुरेशजी भगत उर्फ SK Bhagat, संस्था सचिव सुनीलजी काटकर, संस्था कोषाध्यक्ष नरेशजी चौधरी, इतर सर्व मान्यवर, संस्था पदाधिकारी, नातेवाईक, कुटुंबीय या सर्व आलेल्या मान्यवरांचा SK Bhagat यांच्या हस्ते सन्मान सत्कार करण्यात आला. सुंदरजी नाईक, सुभाषजी माने, मनोजजी काटेकर यांनी मनोगत व्यक्त करून शुभेच्छा दिल्या. SK Bhagat यांनी व काटकर सर यांनी स्कूलबद्दल माहिती दिली. आलेल्या सर्व मान्यवरांनी SK Bhagat यांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या.
गायत्रीनगर शांतीनगर परिसरात नवजीवन इंग्लिश स्कूल या नावाने आज शाळा सुरू होत आहे. ही शाळा जुनीच आहे, पण तिला नवीन बिल्डिंगमध्ये आज डेव्हलप झालेली आहे आणि समोरचं वातावरण फार विद्यार्थ्यांना असं पोषक आहे. समोर दिंडीगड आणि परिसर चांगल्या प्रकारे आहे आणि ह्या परिसरात शिकण्यासारखं आहे. या कार्यक्रमास आम्हाला बोलवून आम्हाला या बिल्डिंगची चांगली पाहणी करता आली आणि खरोखर SK Bhagat यांना शिक्षणाची आवड आणि शिक्षक विद्यार्थी घडवण्याची त्यांना चांगली आशा आहे. आणि आनंदाची गोष्ट की ह्या जुन्या शाळेचा उद्घाटन आणि त्या शाळेला परवानगी मी चेअरमॅन असताना माझ्या हातून झालेली आहे आणि ह्या नवीन वास्तूचं सुद्धा आमच्या जिल्हाप्रमुख सुभाष मानेजी आणि उपमहापौर मनोज काटेकरजी, सुधाकर सोनावणे आणि माझ्या या हस्ते उद्घाटन झालं, त्याबद्दल धन्यवाद. भगतसाहेब, तुम्ही अशीच पुढची प्रगतीची वाटचाल करा, जेणेकरून इथे ज्युनियर सिनियर कॉलेज चालू होईल अशी तुम्हाला मी शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज इथे नवजीवन इंग्लिश मीडियम स्कूलच्या इमारतीचा उद्घाटन समारंभ संपन्न झालाय, त्याबद्दल आपण भगतजींना काय शुभेच्छा देत आहे?
आज नवजीवन शैक्षणिक संस्थेची नवीन इमारतीचं उद्घाटन आमचे भिवंडी शहर जिल्हा प्रमुख सुभाषजी मानेसाहेब व प्रमुख पाहुणे जे आहेत आमचे सहकारी मित्र सुंदरजी नाईक, माजी शिक्षण सभापती, तसेच सुधाकरजी सोनवणे आणि काटकर साहेब, मोहनजी चौधरी आणि संस्थेचे संस्थापक SK Bhagat यांनी आज या ठिकाणी नवीन इमारतीचं उद्घाटन केलेलं आहे. ह्या परिसर बघितला असता या परिसरातील खरोखर चांगल्या शाळेची आवश्यकता होती. काही वर्षापूर्वी त्यांनी एक छोटं झाड लावलं होतं, ते झाडाचं आता वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. आणि इथली परिस्थिती बघितली आपण नागरिकांची, हे एक सगळ्या नागरिकांना एक उपयोगी अशी पडणारी शाळा होणार आहे. आणि गरीब वस्ती ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी शाळा काढली जाते, तर हे SK Bhagat यांचं फार मोठं काम आहे. आणि SK Bhagat हे सध्या तिन्ही क्षेत्रामध्ये, ज्या सामाजिक क्षेत्रामध्ये म्हणा, राजकीय क्षेत्रामध्ये, शैक्षणिक क्षेत्रामध्ये पण चांगलं नावारूपाला आलेले आहे. या संस्थेला ते चांगल्या प्रगतीपथावर नेतील. एक उत्कृष्ट बिल्डर, उत्कृष्ट समाजसेवक आणि शैक्षणिक क्षेत्रात चांगलं काम करतील आणि या विभागातील नागरिकांचं जीवनमान उंचवेल. प्रत्येक घरातील मुलगा शिकेल, मुलगी शिकेल आणि त्या शिक्षणाला SK भगतांचं सहकार्य मिळेल. आणि या विभागातील नागरिकांनी त्याचा उपयोग करून घेतला पाहिजे की आपल्या गरीब वस्तीमध्ये एवढी मोठी इमारत बांधून शैक्षणिक क्षेत्रामध्ये व राजकीय असलेला माणूस उतरलेला आहे. त्यांना सगळ्यांना या विभागातील नागरिकांना व SK Bhagat आणि त्यांचे नवजीवन शिक्षण सोसायटीचे सदस्य आहेत त्या सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुभाषजी माने, आज इथे भगतजी यांच्या इंग्लिश मीडियम स्कूलचं उद्घाटन झालेलं आहे आपल्या सर्व मान्यवरांच्या हस्ते, त्याबद्दल आपण त्यांना काय शुभेच्छा देत आहे?
नाही, मी आपल्या माध्यमातून खरं तर SK Bhagat आणि त्यांची सर्व टीम यांचं पहिल्यांदा अभिनंदन करतो. कारण गेली 10-12 वर्षापूर्वी त्यांच्या डोक्यात एक संकल्पना आली की भिवंडी शहरामध्ये गायत्री नगर नागाव जो भाग आहे तो शहराच्या एका बाजूला आहे आणि असं असताना इथे जनतेची गरज लक्षात घेऊन त्यांनी या ठिकाणी शाळा सुरू केली आणि ते शाळेचं निश्चित या भागात गरीब लोकांना किंवा सामान्य लोकांना या इंग्लिश शाळेची आवश्यकता होती. आणि त्यांनी ती सुरुवातीला 10-12 वर्ष सुरू केली, परंतु आज आम्हाला खरोखर आनंद वाटतो की आमचे तुम्ही आमच्या ग्रुपमध्ये सगळ्यांना ओळखत असाल, आम्ही आमच्यामध्ये कोणी जे करू शकलो नाही ते आमच्या SK साहेबांनी केलं, त्यामुळे त्यांचं अभिनंदन. कारण उद्योगधंदा सांभाळत, राजकारण सांभाळत एक पुण्य असं काम या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. त्यांचा या संस्थेची उत्तरोत्तर प्रगती होत जाऊ आणि हे शाळेचं महाविद्यालयात रूपांतर हो अशी मी जगदंबेचरणी प्रार्थना करतो.
आज इथे नवजीवन इंग्लिश मीडियम हायस्कूलचं आपलं उद्घाटन आपण केलंय. 11 सालापासून आपली ही शाळा चालू आहे, पण नवीन नूतन इमारतीचं उद्घाटन होत आहे. तर आता ॲडमिशन किती झालं आहे आणि आपला दहावीचा रिझल्ट कसा लागला?
सांगायला आनंद वाटतोय. हे माझा मित्र परिवार, सुंदर नाईक साहेब शिक्षण मंत्री, माजी शिक्षण मंत्री आमचे मनोज काटेकर साहेब उपमहापौर, माने साहेब आम्ही जिवलग मित्र, जिल्हा प्रमुख शिवसेना, आणि माझे मित्र सोनावणे, तसेच इतरही सर्व ग्रामस्थ मित्र परिवार या ठिकाणी आज या नवीन इमारतीचं उद्घाटन करण्यासाठी उपस्थित राहिलात, त्याबद्दल सर्वप्रथम मी तुमचे आभार मानतो. आणि शाळेच्या बाबतीत सांगायचं, 2011 साली आमचे सर काटकर गुरुजी ज्यांनी मला शिकवलं, त्यांनी आमच्या डोक्यात घातलं का सर्व काय करतोयस, एक शाळा का करत नाही तू? मी म्हटलं सर शाळेचं काम मला झेपेल का? तर त्याने सांगितलं आम्ही आहोत ना. तर त्यांचा हा मुलगा आहे सुनील काटकर सर, ते शाळेचं सगळं काय पाहतात. तर ती कल्पना त्यांनी डोक्यात घातल्यानंतर 2011 साली शाळा सुरू केली. जसं मागे नाईक साहेबांनी सांगितलं, उद्घाटन यांनीच केलं होतं तिथं, आणि शाळेची प्रगती चांगली झाली. त्याचबरोबर शाळेत आता कमीत कमी 200 ते 300 मुलं अवेलेबल आहेत आणि या वेळेला आत्तापर्यंत काहीतरी 80 नवीन ॲडमिशन झाले.
म्हणजे दहावीचे वर्ग किती आहे?
एकच दहावीचा वर्ग एक, आणि त्याच्यात 92% रिझल्ट लागला यावर्षी, म्हणजे 3 तुकड्या झाल्या दहावीच्या आतापर्यंत.
आजपर्यंत शाही शिक्षण संस्था आणि नवजीवन इंग्लिश स्कूलचा संस्था
अरे जरा शांत राहा ना थोडं.
थोडे सायलेन्स.
चेअरमन या नात्याने मी सांगू इच्छितो की आमच्या शाळेला 2011ची स्थापना झाली. 2011 नंतर आजपर्यंत आमच्या 10वीपर्यंतच्या 3 बॅचेस गेलेत. यावर्षीचा SSC बोर्डाचा रिझल्ट आमचा 92.85% आणि टॉपर 87.7%चा आहे. या प्रकारेच आम्ही आमची प्रगती चालू करू. पूर्वी आम्हाला प्राथमिकला परमिशन होती, आता 6वी ते 12वी सर्व शाखा अशी परवानगी आमच्या शाळेला मिळालेली आहे आणि शक्यतो पुढेही आम्ही सिनियर कॉलेज देखील चालू करण्याचा आमचा मानस आहे. तर आजच्या या उद्घाटनाप्रसंगी सगळ्यांना शुभेच्छा देतो. माझीच शाळा असल्यामुळे मी मला काय शुभेच्छा देणार, पण मान्यवर इथं आले त्याबद्दल सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.